लय बळ हाय रे दादा निसर्गाच्या पाण्यात, लय बळ हाय रे दादा निसर्गाच्या पाण्यात. अशा पाण्यामुळं झाली जंगल झाडी वनात, अशा पाण्यामुळं झाली जंगल झाडी वनात. लई बळ हाय रे दादा निसर्गाच्या पाण्यात, लई बळ हाय रे दादा निसर्गाच्या पाण्यात. अशा पाण्यामुळं झाली जंगल झाडी वनात, त्या पाण्यामुळं झाली जंगल झाडी वनात. त्या झाडाच्या बिया वाळून जमिनीला पडल्या ना, त्या पाण्याच्या जोराने नवीन रोपे आले ना. आला नवीन सोयरा खेळायला आपल्या बनात, वारा धुरधुर सुटला फांद्या झाडाच्या हालत, वारा धुरधुर सुटला फांद्या झाडाच्या हालत. किती जातीचे आहे वो वनात वनते झाड, काही झाडाला मिळतात खायला वनते फळ. चला फिरायला जाऊया वनाच्या डोंगर माळात, चला फिरायला जाऊया वनाच्या डोंगर माळात. वारा धुरधुर सुटलाय फांद्या झाडाच्या हालत. काय सांगू रे दादा निसर्गाचं देणं, काय सांगू रे दादा निसर्गाचं देणं. पाणी पडतंय बघा जंगल हिरवं छान, लय शक्ती हाय र वनाच्या झाडबन झाडात, लय शक्ती हाय र वनाच्या झाडबन झाडात. पाणी धुळधुळ वाहत अशा या डोंगर माळात, पाणी धुळधुळ वाहत अशा या डोंगर माळात. नका करू रे दादा वृक्ष झाडाची हानी, विचार करून वागा जरा त्याला ठेवा जपोनी. वृक्ष झाडाचा जन्म झाला या वनाच्या बनात, नका देऊ रे धोका, नका देऊ रे धोका, राहू द्या वनते माळात, नका देऊ या धोका, राहू द्या वनते माळात. तुम्हा सांगतो दादा जंगलाची हिरवी वाडी, तुम्हा सांगतो दादा जंगलाची हिरवी वाडी. नका तोडू रे दादा नका तोडू रे दादा सोन्याची जंगल झाडी, नका तोडू रे दादा सोन्याची जंगल झाडी. शाहीर मल्हारी गुंग झालाय वनाच्या गाण्यात, शाहीर मल्हारी गुंग झाला या वनाच्या गाण्यात. प्राणी झाडावर बसले कोकिळा मंजूळ बोलत, प्राणी झाडावर बसले कोकिळा मंजूळ बोलत. हे नवीन गाणं.
नमस्कार, हे चांगलं आहे गाणं. बघा, व्हिडिओ शेअर करा. ओके, धन्यवाद.